आम्ही अनेक मासे गळाला लावलेत, सांगली जिल्हा भाजपमय केलाय, असं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगली जिल्ह्यातील सागाव इथं बोलताना केलं. आमची नजर भलतीच खराब आहे. पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसचे वर्चस्व होतं. दुर्बिणीनं बघितलं तर भाजपचे कार्यकर्ते शोधावे लागायचे, पण आता भाजपचे कार्यकर्ते वाढलेत. आम्ही अनेक मासे गळाला लावलेत आणि सांगली जिल्हा भाजपमय केलाय, असं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलं. ते सांगली जिल्ह्यातील सागाव इथं भाजप मेळाव्यामध्ये बोलत होते.
एक काळ होता की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणी प्राबल्य होतं. दुर्बिणीना शोधून सुद्धा भाजपमध्ये माणूस सापडत नव्हता. एक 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 करून आम्ही गळ्याला लावले. आमची नजर भलतीच खराब आहे. एकदा नजरात बसला रे की ते आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, नाही ना कधी ना कधी त्याला आमच्या फाशात आम्ही अडकवणारच. बघा, संजय काकासारखा माणूस घेतलाच आमच्या जाळ्यात, पृथ्वीराज काकासारखा माणूस घेतलाच आमच्या जाळ्यात, शिवाजीराव सारखा माणूस घेतलाच आमच्या जाळ्यात. कसं भाजपचं जाळं खतरनाक आहे, तुम्ही लक्षात घ्या. चांगले चांगले माणसं आमच्या जाळ्याच्या बाहेर जाऊ देत नाही. ही माणसं खरं तर प्रवाहाच्या विरुद्ध लढणारी माणसं आहे. जिवंत मासा असलो तर तो प्रवाहाच्या विरुद्ध धारीत करत असतो. मेलेले माणसं असले तर पाण्यासंग वाहून जात असतात मेलेले मासे, अशी स्थिती आहे. आणि मग आता भाजप हा शक्तिशाली कार्यकर्त्यांचा पक्ष झालेला आहे.
तसंच भाजप ही शेतकऱ्यांची पार्टी आहे, टाटा बिर्लांची पार्टी नाही. त्यामुळं आगामी निवडणुकीमध्ये निवडून द्या, मी तुम्हाला खात्री देतो, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आमच्या ताब्यात द्या, तुम्हाला नागपंचमीची परवानगी मिळवून देतो, असंही दानवे यांनी सांगितलं आहे.
मोठे माणसं आहेत, कृषी पंडित तुमच्या गावात झाले आणि सापाशी खेळणारे तुम्ही माणसं आहेत. मला तर बिच्छू का मंतर याद नाही तर साप के नल्ले में क्यों हात डालू मैं, मला काही समजत नाही याच्यातलं. पण एक मात्र समजतं की परंपरागत त्या त्या भागातले काही सण असतात, त्या त्या भागातले काही कार्यक्रम असतात, ते करायला सरकारनं परवानगी दिलीच पाहिजे. तुमच्याकडे शिळायला गेलो, शिळाच्या सापाच्या याच्यावरती बंदी घातली. मी तुम्हाला खात्री देतो, मी तुम्हाला वचन देतो, मुख्यमंत्री तुमच्या गावात येऊन गेले, त्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं की जिल्हा परिषद पंचायत समिती आमच्या ताब्यात द्या, ही बंदी आम्ही उठवून देतो, आमचं सरकार आहे. बैलाचा जो फट आहे.